नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्ग दहावा, कविता रंग मजेचे रंग उद्याचे या कवितेचे प्रश्न उत्तरे आणि शब्दार्थ आपण बघतो आहे. इथे शब्दार्थ वर्ड मिनिंग्स दिलेले आहेत. एकूण बावीस ट्वेंटी टू वर्ड मिनिंग्स इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर आहे पुढे टिपा लिहा, काही नोट्स दिल्या आहे, काही शब्द त्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. नंबर एक आहे काळी आई, म्हणजे शेतकरी धान्य देणाऱ्या शेतातील मातीला काळी आई असे म्हणतो. नंबर दोन हिरव्या छटा, हिरव्यागार रंगाच्या वेगवेगळ्या कमी अधिक गडद छटा किंवा रेषा. वाक्प्रचार व त्याचे अर्थ. हात राबणे म्हणजे कष्टाची कामे करणे, पुष्टी देणे म्हणजे दुजोरा देणे, पाठिंबा देणे आणि कष्टी होणे, दुःखी होणे. इथे कवितेचा भावार्थसुद्धा दिलेला आहे, म्हणजे अर्थ काही मीनिंग आहे कवितेची, तो ती पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर आहे संकल्पना स्पष्ट करा. तो येथे काही शब्द दिलेले होते कवितेमध्ये, त्याचे अर्थ, त्याच्या त्याचे टर्म्स दिले आहेत, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. आभाळाचे छत्र म्हणजे आभाळाची माया, आभाळाचा आधार माणसाला मिळणे, आभाळातून पाऊस पडतो आणि त्यामुळे धान्य पिकते, माणूस जगतो, म्हणून त्यास आभाळाचे छत्र म्हणजे सावली म्हटले आहे. त्याच्यानंतर आहे गर्भरेशमी सळसळ. जेव्हा पाऊस पडून धरती हिरवीगार होते, माणसाच्या मनात समृद्धीची पालवी फुटते. मनातल्या नाजूक, कोमल व आनंदी भावनांच्या आंदोलनात गर्भरेशमी सळसळ म्हटले आहे. त्यानंतर आहे काळी आई, म्हणजे शेत किंवा शेतातील धान्य पिकणार पिकवणारी काळी कसदार जमीन, माती. आणि लास्ट आहे हिरवं मन, अगदी ताजे टवटवीत विचारांनी समृद्ध व शुद्ध असलेले मन. आता आपण याचे प्रश्न उत्तर बघतो आहे. धान्य देईना संगणक हा काळी आई जगवू या ओळीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवयित्री अंजली कुलकर्णी यांनी रंग मजेचे रंग उद्याचे या कवितेमध्ये संगणक युगातही शेतीचे महत्त्व सांगताना उपरोक्त ओळी लिहिल्या आहेत. कवयित्री म्हणतात, एकविसाव्या शतकात यंत्रयुग आले आहे. काळानुसार संगणकाचा उपयोग अपरिहार्य आहे.
परंतु आपल्या वागण्यात विवेक असला पाहिजे, कारण संगणक आपल्याला अन्न देऊ शकत नाही, तो धान्य पिकवू शकत नाही. शेतामध्ये धान्य पिकते म्हणून धनधान्य देणारी शेती जगवायला पाहिजे. शेतकऱ्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. काळ्या आईचा आदर करायला पाहिजे. संगणक युगात फार मोलाचा विचार या ओळीतून कवयित्रींनी मांडला आहे. दुसरा प्रश्न आहे, गर्भरेशमी सळसळण्याच्या जगास सांगू गोष्टी या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, रंगमजेचे रंग उद्याचे या कवितेमध्ये अंज कवयित्री अंजली कुलकर्णी यांनी यंत्रयुगातही पर्यावरण सुंदर ठेवावे म्हणजे मानवी मनेही समृद्ध होतात हा संदेश देताना या ओळी लिहिल्या आहेत. कवयित्री म्हणतात, मातीमध्ये राबणाऱ्या हातांना आधार द्यावा, बिया डोंगरात पेरून देशी झाडे रुजवूया, आभाळाच्या छत्राखाली हिरवीगार वेगळी सृष्टी निर्माण करूया, म्हणजे चराचरात फुललेल्या हिरव्या रंगाच्या विविध छटा पाहून आपली मने ही हिरवीगार आणि संपन्न होतील. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रेशमी मखमलीच्या गाभ्यासारखा आनंद निर्माण होईल आणि या समृद्धीच्या गोष्टी आपण जगाला अभिमानाने सांगू शकू. गर्भरेशमी सळसळण्याच्या गोष्टी या प्रतिमेतून कवयित्रींनी मानवी मनाचा कोमल नाजूकपणा शब्दबद्ध केला आहे. तिसरा प्रश्न, पृथ्वीला वाचवण्यासाठी काय काय करावे असे कवयित्रीला वाटते? उत्तर, पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन कसे करावं हे कवितेतून सांगताना कवयित्री म्हणतात, रंग उद्याचे व रंग मजेचे पाहण्यासाठी या सृष्टीला जीवाभावाने जपायला हवी. संगणक हा अन्नधान्य देत नाही, त्यामुळे मातीमध्ये राबणाऱ्या शेतकऱ्याला पाठबळ देऊन काळ्या आईची सेवा करायला हवी. डोंगरावर बिया उधळून द्याव्यात, त्यातून देशी झाडे उगवतील, दाट राने फोफावतील, त्यामुळे पावसाचा वर्षाव होऊन धरती हिरवीगार होईल. पृथ्वीला अवर्षणापासून वाचवण्यासाठी झाडे लावायला हवीत. निसर्गाचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी कटिबद्ध व्हायला हवे. मातीशी असलेली नाळ तोडू नये. पर्यावरणाची जोपासना करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. पृथ्वीला वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला तेव्हाच धर्तीवरच्या हिरव्या छटा पाहून मानवी मन आनंदित होईल.
त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, वसुंधरेचे हिरवेपण जपण्यासाठी तुम्हाला माहीत असलेले उपाय सुचवा. उत्तर, आपण ज्या पृथ्वीवर राहतो ती आपली माता आहे. ती संपन्न व समृद्ध राहावी यासाठी पृथ्वीची काळा काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे. प्रचंड जंगलतोडीमुळे जंगले भकास झाली आहे. त्यामुळे पाऊस पडत नाही. अवर्षणाचे संकट पृथ्वीवर सतत येत असते. म्हणून पृथ्वीला वैराण होण्यापासून वाचवण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम अग्रक्रमाने राबवणे आवश्यक आहे. पृथ्वीला वाचवणे हे प्रत्येक नागरिकाचे प्रथम कर्तव्य आहे. पाणी नाहक वाया दवडणे, पाण्याचा गैरवापर करणे चुकीचे आहे. तसेच वायुप्रदूषण व जलप्रदूषण यांना आळा घालणे आवश्यक आहे. पृथ्वी हिरवीगार करणे हाच पृथ्वीला वाचवण्याचा एकमेव उपाय आहे. सो येथे आपले प्रश्न उत्तरे शब्दार्थ संपलेली आहेत. व्हिडिओला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.